आज मी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतील अशा नारळाच्या वड्या बनवतेय. थोड्या वेगळ्या पद्धतीने ह्या वड्या बनवणार आहे. खूपच चविष्ट अशा होतात ह्या आणि खमंग पण असतात. एक वडी खाऊन ना मन तृप्त होणार नाही अशा ह्या वड्या होतात. चला तर मग वेळ न घालवता पटापट recipe ला सुरुवात करूया. इथे मी एक ओला नारळ घेतलेला आहे. बऱ्याच वेळा ओला नारळ उपलब्ध नसतो, त्यावेळी सुक्कं खोबरं जे मार्केटमध्ये मिळतं ते पण वापरलं तरी चालू शकतं. इथे मी नारळ फोडून घेतलेला आहे, तो विळीवर हा कातून घेतला आहे मी नारळ. आणि एक वाटी फुल दाबून भरून घ्यायचं हे खोबरं घेताना. आणि आता मिक्सरमध्ये बारीक करून हे बाजूला ठेवून देणार. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे तीळ भाजून घेणार आहे. एक वाटी तीळ घेतलेले आहेत हे. हे मस्त खमंग असे परतून परतून भाजून घ्यायचे. तीळ असे फुलले ना की समजायचं आपले तीळ भाजून झालेले आहेत. आणि थोडासा तडतड असा तडतडल्याचा आवाज पण येतो तीळ भाजल्यानंतर. हे बघा, हे माझे इथे तीळ भाजलेले आहेत. हे मी काढून घेतलेले आहे एका ताटामध्ये, थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर मी इथे एक वाटी मखाणा घेतलेला आहे. हा 25 ग्रॅम मखाणा आहे. हा पण छान खमंग असा भाजून घ्यायचा, कुरकुरीत झाला पाहिजे, म्हणजे तो मिक्सरमध्ये एकदम बारीक त्याची पावडर तयार होणार. हा मी इथेच बाजूला काढून घेते. हा पण थोडा थंड झाला पाहिजे मिक्सरमध्ये लावायच्या आधी. आता मी पॅनमध्ये 2 चमचे भरून तूप घेतलेला आहे आणि इथे 4 चमचे मी डिंक घेतलेला आहे. हा डिंक तुपामध्ये छान असा तळून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, छान असा फुलला पाहिजे हा डिंक. हा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तूप खूप गरम झालेलं आहे, ते थोडं थंड करून घेणार आहे. आणि पहिल्यांदा मिक्सरमध्ये मखाणा थंड झालेला आहे पण कुरकुरीत असं झालेला आहे. हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा पहिल्यांदा. हा बघा, इथे बारीक झालेला आहे. त्याच्यानंतर आतमध्ये मी डिंक घालतीये आणि बरोबर तीळ पण घालून हे एकदम बारीक असं लावून घ्यायचं मिक्सरमध्ये. 2 चमचे तीळ इथे बाजूला ठेवलेले आहेत, हे सगळ्यात शेवटी आपल्याला लागणार आहेत. मगाशी आपण डिंक भाजलेलं जे तूप होतं त्याच्याचमध्ये आता एक खोबरं थोडं भाजून घेणार आहे मी, म्हणजे त्याचा ओलसरपणा थोडा कमी होणार आणि ह्या वड्या चांगल्या 15 ते 20 दिवस टिकतात, बाहेर काहीही होत नाही. आणि खोबरं पण जरा चवीला लागताना खमंग असं लागतं ह्या वड्यातलं. आणि मिक्सरमध्ये आपण मगाशी जे तीळ, मखाणा आणि डिंक लावलेलं हे मिश्रण सगळं हे खोबऱ्यावर घालून घ्यायचं आणि 2 मिनटं हे परतून घ्यायचं.
जास्त भाजायची गरज नाही, कारण सगळे जिन्नस ऑलरेडी आपण भाजलेले आहेत. हे फक्त मी एकजीव करून घेते आणि हे मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळे जिन्नस भाजून घेतले ना की वड्या आपल्या खूपच चविष्ट आणि खमंग अशा होतात. इथे मी 1.75 वाटी साखर घेतलेली आहे आणि ही मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. पुन्हा एकदा पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे. आतमध्ये 1 चमचाभरच तूप घातलेला आहे आणि तुपावर मी साखर घालणार आहे आणि त्याच्यावर तीळ खोबऱ्याचं जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि सगळं व्यवस्थित असं ढवळून एकजीव करून घ्यायचं हे. आणि हे करताना गॅस मंदच ठेवायचा आहे, मोठी आच करायची नाही आहे गॅसची. वेलची घालते इथे मी, वेलचीमुळे वास छान येतो वड्यांना. आणि ह्याच्यावर मी अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. दूध घातल्यानंतर हे हळूहळू मिश्रण पातळ व्हायला लागणार, कारण साखर वितळते. हे बघा, अशा पद्धतीने हे एकदम पातळ असं होणार. हे मिश्रण पुन्हा सुकेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं हे ढवळत राहायचं आहे. छान असा घट्टसर गोळा झाला पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या वड्या बनवायच्या आहेत. तुम्हाला जर साखर वापरायची नसेल तर तुम्ही खडी साखरेचा पण वापर करू शकता. हे बघा, असं छान असा घट्टसर असा गोळा तयार झाला पाहिजे असा, मग आपल्या वड्या छान होणार. बघा, इथे माझं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. एका ट्रेमध्ये मी बटर पेपर घालून घेतलेला आहे आणि या बटर पेपरवर हे सारण आपल्याला ओतायचं आहे. आता ट्रेमध्ये हे मी सारण ओतून घेते. हे बघा, अशा पद्धतीने हे घट्ट झालं पाहिजे सारण, एक गोळा तयार झाला पाहिजे ह्या सारणाचा. असं सारण झालं ना की आपल्या वड्या ज्या आहेत त्या एकदम खमंग आणि खुसखुशीत होणार. आणि एका चमच्याच्या सहाय्याने मी हे सगळं स्प्रेड करून घेतलेलं आहे. थोडं थंड झालं ना हे सारण की हाताने ते व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. इथे मी बटर पेपर बाहेर काढलेला आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हे सुरीने मी कापून घेते. तुम्हाला ज्या आकारामध्ये वड्या पाडायच्या आहेत ना त्या आकारामध्ये तुम्ही त्या वड्या पाडू शकता. इथे मी चौकोनी वड्या बनवलेल्या आहेत. छान अशा कापून घ्यायच्या. थोडंसं गरम असताना जे कापल्या ना की व्यवस्थित कापल्या जातात वड्या. त्याच्यावर मी थोडे तीळ ठेवलेले ते घालून घेते आणि हे थोडेसे दाबून घ्यायचे. त्याच्यावर भोपळ्याच्या बिया लावलेल्या आहेत मी, दिसायला थोड्या छान दिसतात म्हणून. आणि थंड झाल्यानंतर हे बघा, आपल्या वड्या ह्या बनवून तयार झालेल्या आहेत.
छान अशा वड्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आमच्याकडे ना कोकणात नारळाच्या वड्या वरच्यावर बनवल्या जातात, खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. तर आज मी तुम्हाला ह्या तीळ आणि नारळाच्या वड्या दाखवलेल्या आहेत. आतमध्ये आपण डिंक पण घातलेला आहे आणि पौष्टिक असा मखाणा पण वापरलेला आहे. या चवीला खूप अप्रतिम वड्या झालेल्या आहेत. गूळ वापरून पण नारळाच्या वड्या बनवल्या जातात. जर तुम्हाला गूळ वापरून नारळाच्या वड्यांची जर recipe हवी असेल थोड्या वेगळी अशी, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.